दादा नाही, नाही दादा, दादा नाही, दादा, दादा नाही, नाही दादा, दादा नाही, दादा चापटीत मारीन का नाही. हा सेम तो शंकरपाळ्या आहे ना, याचं नाव आजपासून शंकरपाळ्या. ह्याला काय म्हणायचं? अरे कहना क्या चाहते हो तुम, यही हमारे समझ में नहीं आ रहा है. म्हणला बघा काय म्हटला, ती माकडं म्हणला फक्त माझ्याच घरावर उड्या मारतात, कारण ती देवेंद्र फडणवीसने सोडलेली आहे. हसा आता, हसा हसा पब्लिकने फक्त. हा बोलतोय की जी माकडं माझ्या गावात मध्ये आली आहेत, जी माकडं माझ्या गावात मध्ये माझ्या पत्र्यावर उड्या मारतायत आणि ते पत्रे पण त्यांनी तोडून टाकले. की देवेंद्र फडणवीस दररोज माझ्या घरावर त्या सरपंचाच्या शेतात मध्ये फार्म हाऊसवर ड्रोन फिरवतो म्हटलं. तो छगन भुजबळ त्याच्या जातीसाठी लढतो, मग मी जर माझ्या जातीसाठी लढलो तर त्यात वावगं काय? अरे आईला तुला कोणी म्हटलंय? तुम्ही सर्वांनी बघितलं असेल, बऱ्याच जणांची इच्छा होती की ताई आजच्या विषयावर तुम्ही बोलल्याच गेलं पाहिजे. आणि आजचा विषय जो आहे तो दुपारी ठराव मंजूर झालेला आहे आणि तो ठराव एकंदरीत असा मंजूर झालेला आहे की मी जी क्लिप बघितली जवळजवळ त्याची एका तासाची क्लिप होती आणि अगदी सर्व चॅनलला ती क्लिप लागलेली आहे त्याची. आणि त्या चॅनलने फक्त तेवढंच लावलं, बाकी यूट्यूब चॅनलला लागलं आणि बातम्यांना तर तेवढाच दाखवलाय किस्सा की ठराव असा मंजूर झाला की मी 29 तारखेला येत्या आत्ताच्या नाही सप्टेंबर मी उपोषणाला बसणार आहे तेच. आणि ठराव मंजूर झाल्याबरोबर दादा नाही, नाही दादा, दादा नाही, दादा, दादा नाही, नाही दादा, दादा नाही दादा, हे असं हे एकंदरीत चित्र बघायला चित्र सोंगाड्या लोकांनी फार समाजात चिल्लय हो, हसू केलं यांनी. माझा लढणारा शूरवीर समाज खेळ केला या माणसाने, खेळ समाजाचा. अशी मस्करी करून ठेवली ना की अक्षरच्या याच्या बाईटमध्ये तो शंकरपाळ्या होता का, शंकरपाळ्या, त्याचे डायलॉग कसे होते त्या पोराचे, एका चापटीत मारीन का नाही. हा सेम तो शंकरपाळ्या आहे ना, याचं नाव आजपासून शंकरपाळ्या. या शंकरपाळ्याने ना बस तेच डायलॉग, तेच डायलॉग, तेच तेच तेच, फडणवीस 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 फडणवीस. अक्षरशः तुम्हाला सांगते, जी क्लिप त्याची बघितली मी, ती अशी पुढं पुढं घेऊन बघितली, पळून पळून बघितली.
डोकं गरगरायला लागलं होतं माझं अक्षरशः. काय अरे हा काय बोलतो याचं याला तरी कळतंय का? बघा, याच्या सगळ्या क्लिप माझ्याकडे आहेत. मी त्या दिवशी तुम्हाला ऐकवलं, बरोबर ना? मी ऐकवलं ना तुम्हाला त्या दिवशी? काय ऐकवलं की मला जातीचं काहीच घेणं देणं नाही, मी काय छगन भुजबळ आहे का? आता मी विसरले बघा, मला या मोबाईलमधली जी क्लिप होती ना ती या मोबाईलमध्ये टाकून घ्यायची होती, जी त्या दिवशी तुम्हाला मी दाखवली की मला काय, मला जातीचं लेबल लावायचं नाही, मला काही घेणं देणं नाही जातीचं. बघा माणूस काय म्हटला, मी क्लिप ऐकवली तुम्हाला त्या दिवशी, मला सगळ्या जाती धर्मांसाठी काम करायचं. आज माणूस म्हणतोय तो छगन भुजबळ त्याच्या जातीसाठी लढतो, मग मी जर माझ्या जातीसाठी लढलो तर त्यात वावगं काय? अरे आईला, तुला कोणी म्हटलंय? तूच तुझ्या तोंडाने म्हणतय, तूच तुझं काय काय राव, हसावं की रडावं शपथ. आज आमच्या एक मावशी आहेत, त्यांनी सांगितलं नाही तर याच्यावर व्यक्त व्हास तुम्ही. त्या मावशीपेक्षा माझ्या फ्रेंड आहेत आणि त्या दिवसभर मला जवळजवळ 100 व्हॉइस मेसेज पाठवत असतील, ह्याच्या कितीतरी क्लिप पाठवत असतील मला. आणि त्या क्लिपमध्ये त्यांनी काय बघितलं की ताई तुम्हाला वेळ असेल तर बघा, अन्यथा मी हे पाहिलेलं आहे, याच्यातमध्ये असा बोललेलं आहे बघा. हा कडू मावशीच्या शिव्या असतात त्याला, कडू मेला यांनी माझ्या महाराष्ट्राची राख रांगोळी केली. हा म्हणला होता ना समाजाला जर आरक्षण नाही भेटलं तर माझी तिरडी उचलायची. कधी याची तिरडी उचलणार मावशी म्हणती. आईला मावशीचा व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकताना अक्षरशः लाफ्टर शो होऊन जातो. आणि अशा पद्धतीमध्ये याचं जे काय नाटक आहे ते चालू झालेलं आहे. आणि ह्याच्या नाही दादा दादा नाही नाही दादा दादा नाही दादा हे चालू झालेलं आहे आत्ता पुन्हा. सो येत्या 29 तारखेपर्यंत मजा घ्या, मनोरंजन करून घ्या. कारण काय आत्ता सध्या शेतकऱ्यांना फार कामं आहेत आणि त्यामुळं ठीक आहे, शेतकरी पण आता माझा शेतकरी फार त्यांना पण मनोरंजन हवंय आणि ते आपलं त्यांचं मनोरंजन करून घेत आहेत. आता याच्या आजच्या क्लिपमध्ये हा किती पलटीबाज माणूस आहे, हा किती पलटी मास्तर आहे ना. बरं, याच्या आजच्या क्लिपमध्ये मी तर तुम्हाला त्या काही सेव्ह करून ठेवलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला ऐकवेलच. परंतु हा काय बोलला माहिती का, की देवेंद्र फडणवीस दररोज माझ्या घरावर त्या सरपंचाच्या शेतामध्ये फार्म हाऊसवर ड्रोन फिरवतो म्हटला. बरं ठीक आहे. नंतर म्हटला की माझ्या घरा काय माझ्याजवळ, बरं झालं माझ्याजवळ काही नाही, नाही तर याने ईडी काडी माया मागे लावली असते, आतापर्यंत मला आत टाकलं असतं. काय नाही ते म्हणला 13 पत्रे माझ्या घरावर फक्त, ते पण सिमेंटचे, आणि ते पण त्या माकडांनी तोडून टाकले म्हणला.
माकडं म्हणला गावात येतात फक्त माझ्याच घरावर उड्या मारतात म्हणला. बघा काय म्हटला, ती माकडं म्हणला फक्त माझ्याच घरावर उड्या मारतात कारण ती देवेंद्र फडणवीसने सोडलेली आहे. हसा आता, हसा हसा पब्लिकने फक्त. हा बोलतोय की जी माकडं माझ्या गावात मध्ये आली आहेत, जी माकडं माझ्या गावात मध्ये माझ्या पत्र्यावर उड्या मारतायत आणि ते पत्रे पण त्यांनी तोडून टाकले, तर ते माकडं देवेंद्र फडणवीसने सोडलेली म्हणतो. देवा, किती देवेंद्र फडणवीस रावाचा द्वेष याला झालेला आहे. खरंच याचं ना चेक केलं पाहिजे. याच्या घरच्या लोकांना याची गरज आहे. समाजाच्यासाठी याचं काही होणार नाही. समाजासाठी याने काही भलं केलं नाही, उलट समाजाचं वाटोळं केलेलं आहे या माणसाने. परंतु ठीक आहे, काय असेल तो येडा बांगडा, शेवटी त्या लेकरांचा बाप आहे, त्या बाईचा नवरा येतो, त्यांना गरज आहे. त्याच्या डोक्याला शॉक द्या कुठेतरी, त्याला घरी नेऊन सोडा. काय बोलतंय ते त्याचं त्याला तरी कळतंय का काय बोलतंय? अरे पूर्णपणे बिथरलाय तो माणूस. किती होते आजच्या सभेला, त्याच्या बैठकीला लोक? कारण लोकांना कळलेलं आहे आणि जी होती त्यांना काय कळलं की नाही काय कळलं, मला तर काही कळलंच नाही. त्या लोकांना कदाचित काहीच समजलं नसणार आहे. आणि तिथं एकच गोंधळ होता, नाही दादा, दादा नाही, नाही दादा. तो नाही दादा कशासाठी होतं हेच कळलं नाही मला तर, काय कशासाठी होतं ते नाही दादा, नाही दादा, नाही. बरं बाबा बऱ्याच काय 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 बाबांनी फक्त फडणवीस बाबा त्या एक तासात मध्ये जवळजवळ तुम्हाला सांगते 45 तास फक्त फडणवीस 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 फडणवीस. 15 मिनिटं हा बाबा फक्त, 15 मिनिटातले 2 ते 3 मिनिटं हा बाबा फक्त आरक्षणावर बोलला असेल, बाकीचे 12 मिनिटं एक तासातलं सांगते, बाकीचे 12 मिनिटं हा राजकारणावर बोलला आणि त्यातले 45 मिनिटं फडणवीस फडणवीस फडणवीस, त्याला संपवणार, त्याला संपवणार, त्याला संपवणार, त्याला संपवणार. हा म्हणतोय की फडणवीसची माणसं माझ्याकडे रात्रीचे येतात. बघा मुद्दे माझे लक्षात ठेवा. हा म्हणतो फडणवीस मला संपवणार आहे. हा म्हणतो फडणवीसने माणसं मला मारायला पाठवलेली आहे. हा म्हणतो फडणवीसचीच माणसं फडणवीसला संपवणार आहे, कारण ती माणसं माझ्याकडे रात्रीची येतात मला भेटायला आणि ती सांगतात अहो लय बेकार हो, लय बेकार, जाणारच नाही मी त्याच्याकडे, मी माझी उभी हयात घालवली राजकारणासाठी आणि तो माणूस म्हणतोय आता मला तिकीट देणार नाही, दुसराच उभा केला त्याने. अच्छा, आणि हा देणार त्याला तिकीट आता. काय पण तोंडाला येईन ते बकायचं, तोंडाला येईन ते बोलायचं. तो काय बोलतोय त्याला ना मुद्दा आहे, त्याला ना म्हणजे काहीच नाही, अर्थ आहे, अर्थहीन या माणसाचं बोलणं असतं, त्याला अर्थच नाहीये. तो जे बोलतो ना त्याचा मुद्दा काय आहे तेच डोक्यात येत नाहीये, तोच लक्षात येत नाहीये. ह्याला काय म्हणायचं? अरे कहना क्या चाहते हो तुम, यही हमारे समझ में नहीं आ रहा है.
अख्खा महाराष्ट्र आहे ना आता शपथ चिडलेला आहे त्याच्यावर. आणि मी जे तुम्हाला वारंवार बोलत असते की लवकरच याच्यावर जेसीबीने दगड फेकणार आहेत लोक, ती वेळ लवकरच येणार आहे. इतका फडणवीस नावाचा द्वेष असावा? काय पण काय पण उदाहरणं सांगतो, काय पण बोलतोय. त्याच्या बोलण्याला ना तथ्य आहे, त्याच्या वागण्याला तथ्य नाहीये, त्याच्या मिटिंगला तथ्य नाहीये, त्याच्या सभेला तथ्य नाहीये. फक्त गोंधळ मॉब बोलवायचा आणि सरकारला धारेवर धरायचं. हा म्हणतो सरकारने धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही, सरकारने काय बरेच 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 जाती सांगितल्या त्यांनी. हाच म्हणतो, हाच बोलतोय ओबीसीच्या विरोधात येईन, हाच म्हणतो की काय तुमच्या ताटातलं खाल्लं का आम्ही. सगळं मी हे करून ठेवलेलं आहे, परंतु आज माझ्याकडे एवढा वेळ नाहीये. मी उद्या नक्की तुम्हाला दाखवेल. मी सगळे व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेला आहे, याच्यामध्ये त्याच्या क्लिप छोट्या छोट्या छोट्या, कारण त्या दाखवणं फार गरजेचे आहे तुम्हाला की हा किती पलटी मास्तर आहे, किती जाग्यावर पलटी मारतो. आणि याला पत्रकार विचारतच नाही. तुम्ही कालच असा विषय बोलले होते, अहो कालच हा मुद्दा मांडला तुम्ही की मी काय छगन भुजबळ नाहीये जातीवाद करायला, तो जातीवाद करतोय, मला सगळ्यांसाठी लढायचं. आज माणूस म्हणतो म्हणजे काय, ज्या ज्या वेळेला जे जे मुद्दे मी मांडते ना, आजच्या त्याच्या भाषणात तर माझे 2-4 मुद्दे होते ना, त्याच्यावर त्यांनी पलटी मारलेली आहे. वो मेरा नाम नहीं लेता, लेगा ही नहीं, उसको पता है मेरा नाम लेने के बाद क्या होता है. परंतु माझे मुद्दे मात्र तो अगदी खोडून काढण्याचा प्रयत्न करतो बरं का. हा जो मी मुद्दा तुम्हाला दाखवला की तो म्हणतो मी काय जातीवादी नाहीये, मला जातीवादी व्हायचं नाहीये, की आज त्याने पलटी मारली. आज म्हणतो का बरं मी माझ्या जातीसाठी नको लढायला. तुला कोणी म्हणलं कधी जातीसाठी लढू नको, लढ की, लढलंच पाहिजे. सो अशा पद्धतीमध्ये एकंदरीत काय तर आजची सभा झालेली आहे आणि आजच्या सभेला आलेल्या लोकांना चांगले खांबे भेटलेले प्यायला आणि जे पिऊन आज माझ्या लाईव्हला आलेले आहेत, हरकत नाही, मला काही फरक पडत नाही, कारण तुम्ही कुणाचे आहात हे तुमच्या आईला पण माहीत नाही. सो चला, तुमच्यावर काय बोलायचं रे मी, चला सोडा. सो हरकत नाहीये. दादा नाही दादा नाही दादा दादा नाही हे पुन्हा चालू झालेलं आहे. पलटी मास्तरने आज इतक्या पलट्या मारल्या, इतक्या पलट्या मारल्या, इतक्या पलट्या मारल्या की त्यातनं काय निष्पन्न झालं हे कुणालाच कळलं नाही, पत्रकारांना पण नाही. पत्रकारांनी फक्त तेवढाच मुद्दा धरून ठेवला, दादा नाही दादा दादा नाही नाही दादा नाही नाही दादा, एवढंच पत्रकारांनी पण दाखवलेले आहेत क्लिप चॅनलवाल्यांनी. सो असा एकंदरीत आजचा ठराव झालेला आहे आणि आजचं बोलणं झालेलं आहे. काही खरं नाही, लवकरच याला आहे ना येरवड्यामध्ये दाखल करावं लागणार आहे, कारण जर हा एकच शब्द 10 वेळा गिरवतोय.
कारण मी पाडणार आहे. बरं, याच्या आजच्या अशा होत्या, अशा होत्या याच्या स्टाईल याच्या बोलायची बघा. हे असा हात होता, नंतर हा असा होता. हा दुसऱ्यांना मावशी म्हणतो, दुसऱ्यांना नाव. तुझ्या बघ हावभाव करेन ना मी. मी कसा ठोकेन मग, आम्ही कशी पाडू मग, नाही रपक्यात आल्यावर कसा करेन मग, कसा करेन मग, कुणाची कसल्या कोण करतंय असं? काय आज तर आणि ते असं असं ते बघा, मी नक्की स्क्रीनशॉट काढून उद्या मी थंबनेलला लावणार आहे स्क्रीनशॉट, नक्की बघा. सो हरकत नाही. गुड नाईट, शिवरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परत तुमचीच संगीताताई वानखेडे.